जिल्ह्यातील सेतू संचालकांनी एक दिवसीय बंद पुकारल्याने देवळा तालुक्यातही आठ जुलै रोजी सेतू व महा ई सेवा केंद्राचे काम ठप्प बंद करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत सेतू संचालकांना ठरवलेले सेवा शुल्क निश्चित करावे, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे सेवा शुल्क अतिशय कमी असून त्यात वाढ करावी, प्रलंबित मागील सेवा शुल्क अदा करावेत, पीक पाहणीची सक्ती करण्यात येऊ नये, उत्पन्न दाखले मिळण्यासाठी अर्जदारांनी केलेल्या स्वघोषणापत्रावर सेतू संचालकांच्या सहीची अट घालण्यात आली आहे, ती अट रद्द करावी अशा अनेक मागण्यांचे निवेदन सेतू केंद्र, महा ई सेवा केंद्र व सी एस सी केंद्र चालकांनी यावेळी देवळ्याचे तहसीलदार मुकुंद कुलकर्णी यांना दिले. यावेळी आबा खैरनार, विशाल मराठे, चंद्रशेखर सोनारे, यशवंत देवरे, योगराज पाटील, योगेश वाघ, निलेश जाधव, वैभव केदारे, मच्छिंद्र महिरे, प्रतीक धामणे, जयवंत पाटील, आदिनाथ ठाकूर आदींसह तालुक्यातील केंद्र चालक उपस्थित होते.
आपण अलीकडच्या काळामध्ये जसं डिजिटल क्रांतीचं युग सुरू झालं आणि आपण सगळ्यांनी डिजिटल कामांना सुरुवात केली. सुरुवातीला या व्यवसायामध्ये इतका काही प्रतिसाद नव्हता, परंतु जशा जशा सगळ्या सर्व्हिसेस सरकारच्या शासनाच्या योजना बऱ्याचशा या ऑनलाईन झाल्या, बरेचसे कामं ऑनलाईन झाले, मग आपल्या आपली संख्या वाढत गेली आणि पर्यायाने आपला रोजगाराचं साधन आपलं आपण प्रत्येकाने आपापल्या परीने विस्तृत करत गेलो. या पुढच्या काळामध्ये सुद्धा या क्षेत्राला भरपूर वाव आहे, संधी आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपलं भविष्य, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायातून व्हावा या उद्देशाने आपण प्रत्येक जण तिथे आपण आपण स्वतःला झोकून देत आहोत आणि आपण ताकद लावत आहोत किंवा आपण आपल्या बुद्धीची तिथे पराकाष्ठा लावत आहोत. परंतु आता जेव्हा आपण काम करत असतो, काम करत असताना जेव्हा संख्या वाढत जाते, आपण आता देवळा तालुका जरी म्हटलं तरी आपण शंभर दीडशे लोक आपण या क्षेत्रामध्ये काम करत आहोत आणि म्हणून संख्या वाढत जशी गेली तशी लोकांच्या समस्याही वाढत गेल्या आणि आपल्याही समस्या त्या दृष्टिकोनातून वाढत गेल्या. शासनाने जवळपास चौदा पंधरा पासून दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा पासून म्हणजे मागच्या गेल्या आठ नऊ दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या सर्व्हिसेस वाढवत गेले, त्या पद्धतीने महागाई पण वाढली. परंतु सरकारने तेहतीस रुपयामध्ये जे काम आपल्याला सुरुवातीला सुरू केलेलं होतं आणि त्याच्यातून काहीतरी पाच सात रुपये आपल्याला कमिशन सुरू केलेलं आहे, तेच कमिशन आजपर्यंत आपल्याला चालू आहे. काल विधानसभेमध्ये कामकाज होत असताना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना काहीतरी पंचवीस टक्के वेतन वाढ दिली, एकोणीस टक्के काहींना महागाई भत्ता वाढ दिली.
जे सरकारी कर्मचाऱ्यांना त्या दृष्टिकोनातून दरवर्षी दर पाच वर्षांनी पर्यायाने जसे जसे वेतन आयोग वाढत जातात तसे तसे त्यांना महागाई भत्ता वाढत जातो, त्यांचं उत्पन्नाचं साधन वाढत जातं. महागाईची जशी टक्केवारी वाढत गेली, परंतु आपल्या सेतू संचालकांचा जे काही ऑनलाईन काम करणारे लोक आहेत यांचं उत्पन्न काही त्या दृष्टीने वाढत गेलेलं नाही कागदोपत्री.